अठ्ठावीस जून शनिवार रोजी जालना येथे भव्य वक्फ बचाव निषेध सभा. वक्फ सुधारणा कायद्याविरोधात जनतेचा शांततामय आवाज. जमाते इस्लामी हिंद जालना यांचे नागरिकांना आवाहन. All India Muslim Personal Law बोर्डच्या मार्गदर्शनाखाली वक्फ मालमत्तांच्या संरक्षणासाठी अठ्ठावीस जून शनिवार रोजी सायंकाळी पाच वाजता ईदगाह मैदान, जुना जालना येथे भव्य शांततामय निषेध सभा आयोजित करण्यात येत आहे. या सभेसाठी मौलाना खालिद सैफुल्लाह रहमानी, अध्यक्ष, All India Muslim Personal Law Board, तसेच मौलाना उमरीन महफूज रहमानी, सचिव, मलिक मोतसिम खान तसेच देशातील अनेक नामवंत उलेमा, विचारवंत आणि नेते उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. या आंदोलनाला जालना जिल्ह्यातून प्रचंड जनसमर्थन लाभत असून हजारोंच्या संख्येने नागरिकांच्या उपस्थितीची शक्यता आहे. वक्फ सुधारणा विधेयकाविरोधात संविधानिक आणि शांततामय मार्गाने आपला विरोध नोंदवण्याचा उद्देश या सभेमागे आहे. जमाते इस्लामी हिंद जालनाचे स्थानिक अमीर जनाब अब्दुल वहीद साहेब यांनी नागरिकांना आवाहन करताना सांगितले की ही सभा अत्यंत महत्त्वपूर्ण आणि संवेदनशील विषयावर आधारित आहे. आपल्या धार्मिक, सामाजिक आणि कायदेशीर हक्कांच्या संरक्षणासाठी हा एक एकत्रित आवाज आहे. कृपया सर्वांनी शिस्तबद्ध, संयमित आणि शांततेच्या मार्गाने सहभागी व्हावे. ते पुढे म्हणाले की पुढील गोष्टींचे नागरिकांनी विशेषतः पालन करावे. महिलांची स्वतंत्र सभा दुपारी दोन वाजता सिटी लॉन्स जवळील उर्दू हायस्कूलच्या मागील बाजूस होणार आहे. महिलांनी संपूर्ण पडद्यानिशी उपस्थित राहावे. जोहरची नमाज पठण झाल्यानंतर व्यापारी व नोकरदारांनी आपले सर्व व्यवहार बंद करून सभास्थळी पोहोचावे. पावसाची शक्यता लक्षात घेऊन छत्री किंवा रेनकोट सोबत घेऊन यावे. पावसामुळे मैदान सोडून जाऊ नये. कोणताही राजकीय किंवा पक्षीय झेंडा, फलक घेऊन येऊ नये. फक्त संयोजकांनी दिलेले बॅनर वापरावेत. कोणत्याही मिरवणुकीच्या स्वरूपात किंवा घोषणा देत येऊ नये. प्रत्येकाने स्वतंत्रपणे किंवा शांतपणे सभास्थळी यावे. कोणत्याही प्रकारचा वाद, घोषणाबाजी किंवा भावनात्मक प्रतिक्रिया टाळाव्यात. असर, मगरीब आणि इशा या तिन्ही नमाजांचे आयोजन ईदगाहमध्येच करण्यात आले आहे. जवळच्या मस्जिदीमध्ये नमाज अदा करून सभास्थळी लवकर यावे. कार्यक्रम संपल्यानंतर सुद्धा शिस्त राखावी. स्वयंसेवकाने पूर्ण सहकार्य करावे. पार्किंग आणि बाहेर पडताना गोंधळ करू नये. ईदगाह परिसरातील नागरिकांनी वाहने न आणता पायदळी यावे, जेणेकरून पार्किंगचा त्रास होणार नाही. कार्यक्रम आयोजकांनी सांगितले की हा कार्यक्रम अत्यंत शांततामय आणि उद्दिष्टपूर्ण बनवण्यासाठी प्रत्येकाने जबाबदारीने सहभाग घ्यावा, जेणेकरून सरकारपर्यंत हे स्पष्ट पोहोचेल की मुस्लिम समाज आपल्या धार्मिक व कायदेशीर हक्कांबाबत जागरूक असून कोणत्याही अन्यायाविरुद्ध शांततामय मार्गाने लढण्यास सज्ज आहे.